जय गजानन मित्रांनो, आमच्या निंभोरा गावी आम्ही अशा प्रकारे क्रिकेट खेळत आहे. बघू शकता तुम्ही. लहानपणी आम्हाला क्रिकेट खेळायला नाही भेटलं, म्हणून आम्ही आता क्रिकेट खेळत आहे. बघू शकता तुम्ही, हे लहान लहान पोरं, इथं प्रेक्षक पण खूप आलेले आहेत. यांची आपण मुलाखत घेऊ. तुम्ही क्रिकेट पाहायला आले, तुम्हाला कसं वाटत आहे?
मस्त वाटत आहे.
हे पाहुणे मंडळी सुद्धा आहेत.
पाहुणे खूप दुरून आलेले आहेत.
हा, आणि हा आताच आमच्या गावातील इटुमाचा पोरगा आऊट झाला, त्याला कसं वाटत आहे विचारा. तू आऊट झाल्याबद्दल तुला काय वाटत आहे?
खूप खराब वाटत आहे मला.
<laughs> आणि हा धनाजी भास्कर काळे हा एक चांगला क्रिकेटपटू आहे आणि हा प्रज्वल काळे.